मतदान करताना या सगळे प्रश्न विचारा या उमेदवाराला जे भिकाऱ्यासारखे तुमच्या घरापर्यंत येत आहे मत मागण्यासाठी, यायला विचारा का रे बाबा आमच्या घरचा जीव गेला त्यावेळेस इथले ट्रक नाही हटले, आम्ही आंदोलन केले, आम्ही कितीतरी डेप्युटेशन दिले. सामान्य माणूस म्हणून Gadkari साहेबांचा जीव आणि आमच्या सामान्य लोकांचा, हजारो लोक मेले या Umred नागपूर रोडवर जाताना उदाशापर्यंत. आजपर्यंत प्रशासकीय यंत्रणा जाग नाही, थातूर मातूर कारवाया करतात. आरटीओ रोज येऊ येऊ मरते इथं, कारवाई कधी करत नाही. म्हणतात त्या ट्रकच्या वर ड्रायव्हर नाही, कोणी नाही, आम्हाला कारवाई करायला अडचण जाते. आज कुठं गेली हो अडचण? सामान्य माणसाच्या जीवासाठी तुमच्या यंत्रणेत अडचण आणि एखादी व्हीआयपी येत राहिला त्यावेळेस सगळं प्रशासन लागून खाली करतं. हे प्रशासन कोणासाठी? अरे आमच्या टॅक्सवर, तुमच्या आमच्या टॅक्सवर जनतेच्या हे प्रशासन चालते. या प्रशासनाला जो पगार होते तुमच्या आमच्या मेहनतीच्या टॅक्सवर. आम्हा नमस्कार, the max news network मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आज आम्ही Umred डब्ल्यू सी एल म्हणजे जो Umred पासून ट्रक्स उभे राहतात उदाशापर्यंत, या बातम्या आम्ही अगोदर घेतलेल्या आहे. आज बातमी घेण्याचे कारण असं आहे की आज थोडंसं काहीतरी वेगळं आहे. वेगळं काय आहे, आज आम्ही आमच्या दर्शकांनाच ते दाखवणार आहोत. म्हणजे सामान्य माणसाची कदर आणि एखाद्या व्ही I P ची कदर प्रशासनात काय आहे, म्हणजे सामान्य माणसा काय असतो सरकारसाठी आणि एखादी व्ही I P काय असतो, हा आज आम्ही थोडासा या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दाखवण्याचा एक आमचा हा प्र-, छोटासा प्रयत्न. बघा, या उदाशापासनं तर Umred कडे जाणारा हा मार्ग, या मार्गावर नेहमी बघाल तर ट्रक उभे राहते. हे बघा, आज आज हटवलेले आहे हे ट्रक. इथं या रोडच्या कडेनं दाखवू शकतो पूर्ण असलेली जागा आणि हा डब्ल्यू सी एल पर्यंत पूर्ण ते आहे. पहा, आज एकही ट्रक नाही. आणि ही स्थिती उदास्यापासून Umred पर्यंत दोन्हीकडील जे ट्रक उभे राहतात या संदर्भात इथे ऍक्सिडेंट होतात, कितीतरी निरपराध सामान्य माणसाचे जीव गेलेले आहे आणि यासाठी कितीतरी आंदोलन झाले. बरेचदा आम्ही बातम्या घेतल्या त्या आमच्या दर्शकांनी बघितल्या. या लो-, अ, गावातल्याही लोकांनी बघितलं. आणि हा सगळा प्रकार आज पूर्ण खुला आहे. बघा, इकडे उदासाकडलाही भाग दाखवला तरी हा खाली आहे. आज हे बातमी घेण्याच्या याच्यासाठी की आज Umred जाहीर सभा आहे अ, माननीय नितीनजी gadkari साहेबांची. Gadkari साहेब येत आहे म्हणून हा रोड पूर्ण ट्रक एका बाजूचे हटवले. का बरं हटवले? कारण ते एक केंद्रीय मंत्री आहे, ते मंत्री असल्यामुळे या रोडवर कोणते ऍक्सिडेंट वगैरे व्हावं नाही हे त्यांच्या जीवासाठी प्रिकॉशन म्हणून प्रशासन, त्यात पोलीस विभाग, अजून बरेचशी यंत्रणा. का हो, आमचा एक छोटासा प्रश्न सामान्य माणूस म्हणून, Gadkari साहेबांचा जीव आणि आमच्या सामान्य लोकांचा, हजारो लोक मेले या Umred नागपूर रोडवर जाताना उदाशापर्यंत. आजपर्यंत प्रशासकीय यंत्रणाला जाग नाही, थातूर मातूर कारवाया करतात. आरटीओ रोज येऊ येऊ मरते इथं, कारवाई कधी करत नाही. म्हणतात त्या ट्रकच्या वर ड्रायव्हर नाही, कोणी नाही, आम्हाला कारवाई करायला अडचण जाते. आज कुठं गेली हो अडचण? सामान्य माणसाच्या जीवासाठी तुमच्या यंत्रणेत अडचण, आणि एखादी व्हीआयपी येत राहिला त्यावेळेस सगळं प्रशासन लागून खाली करतं. हे प्रशासन कोणासाठी? अरे आमच्या टॅक्सवर, तुमच्या आमच्या टॅक्सवर जनतेच्या हे प्रशासन चालते. या प्रशासनाला जो पगार होते तुमच्या आमच्या मेहनतीच्या टॅक्सवर, आम्हाला सुविधा नाही. एखादी व्हीआयपी नेता येत आहे म्हणून त्याला सुविधा, त्याच्यासाठी एका दिवसात ट्रक पूर्ण खाली सामान्य माणसासाठी. हे आहे नेत्याची सत्यता. आम्ही कोणत्याही पक्षाच्या विरोधात बोलत नाही. उद्या येतं एखादी मोठा काँग्रेसचाही नेता येईन, खाली होईन, तेव्हाही आम्ही दाखवू. म्हणजे नेत्यासाठी व्हीआयपी व्यवस्था सामान्य माणसासाठी का? म्हणून जनतेला आव्हान आहे, यावेळेस मतदान करताना या सगळे प्रश्न विचारा या उमेदवाराला, जे भिकाऱ्यासारखे तुमच्या घरापर्यंत येत आहे मत मागण्यासाठी. यायला विचारा, का रे बाबा आमच्या घरचा जीव गेला त्यावेळेस इथले ट्रक नाही हटले, आम्ही आंदोलन केले, आम्ही कितीतरी डेप्युटेशन दिले, या लोकप्रतिनिधीच्या घराकडे गेलो तरी इथले ट्रक हटले नाही, आणि एक नेता येता बरोबर पूर्ण ट्रक गायब. मग हा आज आपल्या जनतेला येणाऱ्या कोणत्याच पक्षाच्या सगळ्या नेत्याला विचारणारा प्रश्न. आजची बातमी बनवण्याच्या मागचं कारण हे की आपल्या सामान्य माणसाची काय व्हॅल्यू आहे आणि व्हीआयपी ची काय आहे या देशात. धन्यवाद. The max साठी मी पवन शिंगणे. आमचे चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू.